मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर, या सभेचं आयोजन करणारे बळवंतजी वानखडे, यशोमती ठाकूर, आपल्याला माहित आहे का निष्पक्ष दैनिकाचा मी संपादक आहे. मी मुद्दाम आज इथे याच्यासाठी हजर राहिलो तुम्हाला हा प्रश्न करायला की तुम्हाला देशामध्ये लोकशाही पाहिजे आहे की हिटलरशाही पाहिजे आहे. आज आमच्या देशामध्ये जर कुठल्या पक्षामध्ये लोकशाही असेल तर ती फक्त काँग्रेसमध्ये आहे, एवढं मी तुम्हाला सांगतो. आणि त्याचमुळे मी मुद्दाम या मंचावर हजर झालो. मी आपल्याला मुद्दाम एक किस्सा सांगू इच्छितो. 2001 ते 2007 या काळामध्ये दैनिक देशोन्नतीने शेतकऱ्यांच्या आत्महत्यांसंदर्भामध्ये जी काही रोज आत्महत्या होत आहे त्या संदर्भामध्ये रोजची आकडेवारी मांडायचं काम केलं. आणि ती आकडेवारी मांडत असताना 2007 साली
सर्व कार्यकर्त्यांना विनंती आहे, काही मंडळींनी टिंबर मार्केटच्या तिथे हेलिपॅडच्या तिथे गाड्या उभ्या करून टाकल्या, आपण त्या गाड्या काढाव्यात. राहुलजी लँडिंग साठी वाट बघतायत, त्या गाड्या टिंबर मार्केटच्या तिथे ज्यांनी उभ्या केलेल्या आहेत त्यांनी गाड्या काढाव्या.
तर 2001 ते 2007 या काळामध्ये दैनिक देशोन्नतीमध्ये मी सातत्याने शेतकरी आत्महत्यांसंदर्भामध्ये लिहित होतो. आपल्याला कल्पना आहे काय? तुम्ही कल्पना करू शकता की या देशाचा एक पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या कार्यालयातून मला फोन आला की हा काय विषय आहे समजून घेण्यासाठी आपल्याला पंतप्रधान दिल्लीला बोलवत आहेत, काय आपण येऊ शकता का? 2007 साली मी तिथे गेलो, माझ्यासोबत मोहनजी धारिया होते. त्यांना मग त्यांनी तिथं पंतप्रधान कार्यालयातून मला विचारणा झाली की आपल्याला बैठकीमध्ये कोण पाहिजे आहे, 40 मिनिटाचा आपल्याला वेळ देण्यात येत आहे. आणि त्याच्यानंतर मी त्यांना सांगितलं की बैठकीमध्ये कृषी मंत्री शरद पवार पाहिजे, अर्थमंत्री पाहिजे, प्लॅनिंग कमिशनचे अध्यक्ष पाहिजे. ही सगळी माणसं तिथं हजर ठेवण्यात आली. मीटिंग सुरू झाली. माझं प्रेझेंटेशन 40 मिनिटाच्या ऐवजी 2 तास 40 मिनिटं चाललं. त्या दिवसच्या सगळ्या मीटिंग पंतप्रधानांनी रद्द केल्या. ते म्हणजे शेतकऱ्यांचा प्रश्न जास्त महत्वाचा आहे.
आणि असा हा पंतप्रधान मनमोहन सिंग त्याच्यानंतर विदर्भामध्ये आले, त्याच्यानंतर पूर्णपणे ते सगळे फिरले, विजय जावंधियांसोबत वायफळ या गावी गेले, सगळा प्रश्न समजून घेतला. आणि तुम्हाला गंमत वाटेल मित्रांनो, अभिमान वाटेल की या देशाच्या पंतप्रधानाकडे मी फक्त विदर्भाचा प्रश्न घेऊन गेलो होतो, विदर्भाच्या शेतकऱ्यांचा प्रश्न घेऊन गेलो होतो. मात्र पंतप्रधानांनी सांगितलं की मी केवळ विदर्भाचं काम करणार नाही, संपूर्ण देशाचं काम करतो. आज आपले जे पंतप्रधान आहेत आपण बघतात ते फक्त गुजरात आणि गुजरात आणि गुजरात, त्याच्याशिवाय दुसरी कामं नाहीत. महाराष्ट्राला भकास करून गुजरातचा विकास सुरू आहे. तर अशा वेळेला मनमोहन सिंगांनी या देशामध्ये शेतकऱ्यांसाठी 72,000 कोटीची कर्जमाफी, 5 एकराच्या खालील शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमाफी बिना अर्ज बिना सही ही जाहीर केली, हे तुम्ही विसरू नका. आणि त्याचमुळे जर या देशामध्ये जर शेतकऱ्यांना जर कुणी वाचवू शकत असेल, आपण बघतात गेल्या 10 वर्षामध्ये जर आहे देशामध्ये जर काय झालं असेल तर शेतकरी संपूर्णपणे बुडाला. ज्या मोदींनी म्हटलं की मैं आपके लागत से दुगना कर दूंगा, आपल्याला वाटलं लागत से दुगना आय करणार आहेत, पण यांनी लागत से दुगना खर्च करून टाकलाय आपला, तुमचा आणि आपला. आपण बघतात गेल्या 5 वर्षामध्ये 10 वर्षामध्ये शेतीचा जो खर्च वाढला आणि दुसरी गोष्ट वरून शेतमालाचे भाव पाडले. जो कापूस आपण 12,000 14,000 पर्यंत विकला, आज त्याची 6-7 हजार रुपये भाव आहे. जे सोयाबीन आपण 10-12 हजार रुपये क्विंटलनी विकलं, ते सोयाबीन आज 4 आणि 5 हजारावर येऊन पोहोचलं. आणि शेतकऱ्यांच्या आत्महत्या ह्या सातत्याने वाढत आहेत पूर्ण देशामध्ये, पूर्ण राज्यामध्ये. तर त्या दृष्टिकोनातून आपल्याला जर काय करायचं असेल तर निश्चितपणे हा बदल घडवून आणाय. तुम्हाला जर बदल घडवून आणायचा असेल, तर सत्ता बदल घडवणं, या देशामध्ये पुन्हा लोकशाहीची पुनर्स्थापना करणं हेच आपल्या हातामध्ये आहे. आणि त्याचा दिवस हा 2 दिवसावर येऊन पोहोचला आहे. बळवंत वानखडे सारखा मनुष्य मागच्या वेळेला मी जेव्हा नागपूरमध्ये अधिवेशन चालू असताना बळवंत वानखडेंना भेटलो, त्यांनी 3 दिवस सातत्याने शेतकऱ्यांचा प्रश्न उचलून धरला. हा एक शेती प्रश्न समजून घेणारा जमिनीवरचा कार्यकर्ता एवढं मी तुम्हाला सांगतो. आपल्याला हायफाय मनुष्य नको आहे, आपल्याला मनुष्य असा पाहिजे की जो जमिनीवरचा आहे, जो ज्याला दुःख समजतं, शेतकऱ्यांचं दुःख समजतं. आणि मी म्हणून बळवंत वानखडे, त्यांनी मला बोलावलं नव्हतं, पण तरी सुद्धा मी समजलो, असं वाटून घेतले की माझं कर्तव्य आहे की अशा वेळेला बळवंत वानखडेला साथ दिली पाहिजे, म्हणून मी मुद्दाम सर्व प्रोटोकॉल झुगारून इथं आलो, हे मुद्दाम तुम्हाला सांगतो. आणि त्याच्यानंतर त्या नागपूरच्या अधिवेशनात आपण पाहिलं की मी कशा पद्धतीने गॅलरीमधून आवाज केला, कारण शेतकऱ्यांचा प्रश्न जेव्हा विदर्भामध्ये एवढा दुष्काळ पडला, एवढं सगळं शेतीचे प्रश्न पडलेले असताना त्या हाऊसमध्ये कुणीही आमदार कुणी त्याच्यावर बोलत नव्हतं. शेलार तिथं त्या दिवशी काय चालू होतं तर केवळ आरक्षण, 3 दिवस आरक्षण, शेवटचे 3 दिवस.
आणि त्या संदर्भामध्ये शेतकऱ्यांचा प्रश्न कोणी घेत नव्हता, म्हणून मी त्या गॅलरीतून ओरडलो आणि त्याच्यानंतर आपण बघतात काय झालं. तर त्यामुळे आपल्याला जर या देशामध्ये शेतकऱ्यांचं राज्य पुन्हा स्थापन करायचं असेल, शेतकऱ्यांच्या मालाला भाव द्यायचा असेल, तर आपल्याला सत्ता बदल करणं हे अत्यंत गरजेचं आहे. त्याचमुळे मी आपल्याला ही विनंती करण्यासाठी मुद्दाम इथं आलो. आपले रजा घेतो. धन्यवाद.